काय बोलायला?
बैलपोळ्याचे आपण बैल विक्री करत आहात. अ, सध्या व्यवसाय कसा आहे आणि दर कसे आहे त्याचे?
व्यवसाय मंद आहे आणि दर जे स्थितीत आहे पहिले त्याच्यापेक्षा दहा टक्क्यांनी थोडं वाढ आहे. कलर वाढला, मातीचे भाव वाढले, पण घेणारी पब्लिक कमी.
अ, काय वाटतं, ही संस्कृती जी आहे ती लुप्त होत चाललेली आहे, तर कसं वाटतं याबद्दल?
हा, मुक्त म्हणजे आता काही दिवसांना बंद पण पडू शकते, कारण नवीन पिढी याला घ्यायला तयार नाही आहे मानायला. जे जुने आहे तेच घेतात, नवीन काय एक पण घेत, कोणी घेत पण नाही. कोणी म्हणतं मातीचेच आहे, काय घ्यावं काय नाही हे कळत नाही. मग पूजेसाठी पहिले दोन मोठे घ्यायचे, एक गाय घ्यायची, पाच लहान बैल घ्यायचे. आता दोन बारीक बैलावर येऊन टेकलेला आहे कार्यक्रम. ते बी जे जुने लोक आहे तेच, नवीन तर घेत पण नाही कोणी, फेस्टिवल म्हणून सोडून देतात. मग तितकं काही हे नाही तसं.
अ, काय धंदा होईल?
आशा नाही सर, का तीन वर्षांना शिवाजीनगर फुला मार्केट नाही, बुडा पुलाचं काम झालं तेव्हापासून इथं धंदा व्यवसाय मार बंद झालेला आहे समजा.
ठप्प झाला.
हा, ठप्प झालेला आहे.
काय नाव आपलं?
विलास गेंदे.
सध्या आपण बैल विक्रीसाठी आणलेले आहे. अ, कसे अ, कसे दर आहे आणि विक्री होत आहे का?
हा, नाही ना, गिरायकच नाहीये ना इथं. हे रोडमुळे सगळं आमचं बंद झालेलं आहे धंदा. तीन वर्ष झाले सगळं असंच चालू आहे. ते रोड चालू झालं, बंद झालं तेव्हापासून धंदाच नाही होऊ राहिला.
दर कसे आहे सध्या?
सध्या पन्नास साठ रुपये जाऊ राहिले.
अ, काय वाटतं तुम्ही आता माल भरलेला आहे, विक्री होईल?
आता काही सांगता येत नाही पावसामुळं, रोडमुळं.
दर वाढले की?
नाही नाही, तेच भाव चालू आहे दरवर्षीच जे.
सांगाल, आपण आता बैल विक्री करत आहात, सध्या खरेदी कशी आहे, त्याचे दर कसे आहे?
आता का पहिल्यापेक्षा भाव वाढलेले आहे, सगळ्याच वस्तूंचे दर वाढलेले आहे. पहिले ना वीस तीस न कमी होते, आता सगळे भाव वाढल्यामुळे आमचे पण भाव वाढले.
गाय दा- गाय वीस ला आहे, जोडी सत्तर रुपयाला आहे.
गिरायक आहे का?
गिराईक आता येईन ना, गिराईक आज चालू नाही झालं गिराईक.
काय वाटतं, व्यवसाय होईल?
हा, होईन ना मग. आता आता सण कशाला लावला आपल्याला? सण करावाच लागल ना.
काय नाव काय नाव?
कमल रतन पेरी.
सांगाल ताई, तुम्ही या ठिकाणी बैल खरेदी करण्यासाठी आलात, अं, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
आज आज बघा, बैल मी आम्ही घे- मी घेण्यासाठी आले तर बैलाची जोडी आज जी पहिले अं, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपयाला घेत होतो, तर आज मी ताईंना विचारलं तर त्यामध्ये शंभर रुपयाच्या खाली द्यायचं नाही. तर आज ही महागाई किती वाढलेली आहे. आज समजा सर्वसामान्य माणसाचं ज- जगणं मुश्किल ह्या सरकारने केलेलं आहे. तर हे सगळं महागाई कुठेतरी यांनी कमी केली पाहिजे. ह्या सरकारचा खरं तर निषेध करायला पाहिजे. आज गोरगरीब असतील, हातावरचे लोक असतील, त्यांनी पोट कसं भरायचं? प्रत्येकच गोष्टीचे भाव डबल वाढवलेले आहे. तर ह्या सरकारचा कुठंतरी निषेध करायला पाहिजे. आज मी यांना म्हणते की भाव कमी करा, पण हे ताईंना त्यांना पण परवडायला पाहिजे ना. त्यांना पण आज सगळ्या गोष्टी कलर असतील, आज यांना ही माती सगळी विकत घ्यावं लागते, मेहनत करावं लागते, त्यांची पण रोजीरोटी ह्याच्यावरच आहे. तर हे, हे, हे जी भाववाढ जी आहे, दरवाढ आहे, ही सर्वसामान्याला परवडणारी नाहीये. म्हणून आम्ही ह्या सरकारचा खरं तर निषेध करतो.